सारंग सावलीच्या आयुष्यात येणार नवा पाहुणा. ऐश्वर्याची लागणार सारंग सावलीच्या प्रेमाला नजर. Savalyachi Janu Savali या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे सारंग आहे तो ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर जाणार असतो, त्यामुळे सावलीला अजिबात हे पटत नाही. ती सारंगला म्हणते की मला तुमच्याशिवाय इथे अजिबात करमणार नाही. तेव्हा सारंग तिला म्हणतो की त्यासाठी माझ्याकडे एक उपाय आहे. तेव्हा सावली त्याला विचारते की उपाय काय आहे. तेव्हा सारंग म्हणतो की आपण तुझ्यासाठी आपल्या आयुष्यात एक आपलं बाळ आणूया, तुझं आणि माझं. त्यावर सावली त्याला म्हणते तुझ्यासाठी म्हणजे तुम्हाला नकोय का? त्यावर सारंग तिला म्हणतो म्हणजे तुला हवंय ना. आणि दोघांमध्ये एक गोड असं क्षण बघायला मिळतात. तर दुसरीकडेच बघायला मिळतं की सारंग आता सकाळी ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर जाण्यासाठी निघालेला असतो. तेव्हा सावली सगळ्यांच्या समोरच येऊन सारंगला दही साखर भरवते आणि म्हणते की चांगल्या कामासाठी बाहेर पडताय, त्यामुळे हे गरजेचं आहे. त्यानंतर सारंग सावलीला आता घरी एकटं सोडून जायला तयार झालेला आहे. इकडे ऐश्वर्या एका व्यक्तीला फोन करते जे आपल्या कामासोबत तयारच असतात. ऐश्वर्या त्यांना म्हणते की आपलं काम वेळेत आणि बरोबर झालंच पाहिजे आणि ते काम झालं की लगेच मला फोन करून कळवा. ती व्यक्तीसुद्धा ऐश्वर्याला हो म्हणते. तर सध्या तरी एकीकडे सारंग आणि सावली नव्या आयुष्याची सुरुवात करण्याचा प्लॅन करतायत, तर दुसरीकडे ऐश्वर्या यांच्या आयुष्याला नजर लावण्याचा प्लॅन करते. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सारंगवर येणारं हे नवं संकट सावली टाळू शकेल का. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.